म्हटलं सुनंदा, 8-10 दिवस राहशील ना तू? तो ते हे शेवड्याचा वदरला डबा खाली तुझं बाई काढून, तू चढतो बाई याच्या त्याच्यावर, मला काही चढता नाही येणार. हा, काही काही तर सासऱ्याला मग संध्याकाळचे करून देता येतात. हा, तिला आवडतात. आई, मी काढलाय तो तो तिथं ठेवला गॅसच्या वाट्याच्या खाली. हा, आणि म्हटलं हे फ्रीजमध्ये जो मसाला आहे की नाही तो 2-3 दिवसात वापरून घे जा. हा? बरं माय बाई, पेंड आहे का ठेवेल? हो, कालच्या भाजीतला उरला होता, जास्त झालतात, मग मी वाटीत काढून ठेवला. तर आता भाजी करसान तर करून टाक जा, त्याची भाजीत कोणत्या टाकून दे जातो. बरं माय बाई, हा चालते माय.
झाली का माय बाई पॅकिंग? तुमच्या पोरीची तर झाली माय बाई, बॅग गटकून तयार आहे माहिती, आता फक्त मामाचीच वाट आहे माय बाई.
<laughs> अ बाई, त्याची काय गोष्ट आहे, लेकराला लय हरी काय. बरं म्हटलं ताई, येते मी 5-6 दिवसात येते वापस. हा, थांबा तुम्ही आई बाबा जवळ, तेवढंच मग काही नाही आधार होते. मलाही टेन्शन नाही तुम्ही असले की. हो ना, मी आता म्हणलं तिले, बाई सुनंदा, मी काय म्हणलं पाहुणेले म्हणा की माई वहिनी गेली तर मी थांबतो, मग आईच्यानं काही होत नाही धंदा. तर ते हसते, ते म्हणते काय म्हणतील ते पाहुणे, पाय वा आता काय होते वा राहिली तर. हा, तर काय माहिती आता पोरगी तर नाही नाहीच करते. राय ना वा सुनंदा, हा येत तर नाही लय लय दिवस मग राय ना. आता हे नाही तर मला तेवढा हातभार लागते माय. <laughs> हो ताई, थांबा ना, काय घरी काम आहेत का?
काम होता आता काय <laughs> चालूच असतात, पाहते ना काय म्हणतात ते तर.
हा, थांबा मग, काही नाही, आम्ही येतोच मग 5-6 दिवसात. <laughs> मग चालला जा तुम्ही, आम्ही आलो की.
बापा नाही नाही नाही, इतके दिवस नाही, तुम्ही काय 5-6 दिवस म्हणता तरी राहता चांगला 8-10 दिवस, लेकरांनी सांगितलं मला. <laughs> नाही राहा राहा का बरं, मी तसं नाही म्हणत, राहा तुम्ही शांततेने या, आई करते घरचं सगळं, मी पाहते आता किती दिवस राहिले जमते काय जमते तर. हा मग जर ते नाहीच म्हटलं तर मग जाईन, आणि राय म्हटलं तर मग राहीन वहिनी.
बरं चालते. <laughs> अ बाई सुनंदा माय, तू चालली जाशील, ते तिची साडी दे ना माय काढून, तो अलमारीत ठेवती ना तुया. अरे हो बाई आई, बरं झालं आठवण दिली तुम्ही. नाही माय, अलमारीला काही कुलूप नाहीये ना, घेऊन घे जा. नाही तो हातानं दे काढून, तिच्या हातात देऊन देतो हातानंच. काही मग आपण जायच्या दिवशी ती नेसून जाईल, तशीच देऊन दे तिच्या हातात. तो हातानं साजरं लागते, कुकू लावतील आणि तिच्या हातात देऊन दे. एक परी मग पाहुणा आला की नारायण दुपट मी द्यायला लावीन त्याले. हा, तिच्या हातात साडी देऊन दे तू आता चालली तर. अजून तू येलो की थांबते नाही थांबत, आणि थांबली तर डबल ते साडी तिच्या हातात देतो पाहुण्याच्या देखत. काय हो रे?
काय ले बाई, राहू दे. <laughs>
हा देते ना मग, चला.
ए मम्मी, अगं मामाला फोन लाव ना, कधी येतो तो? मी रेडी झाली ना, सांग ना त्याला मी रेडी झाली म्हणून. हो मग बाई, मै बाई झाली का रेडी? <laughs> मामाच्या घरी चालली काय बाई? एका जणाला तर लयच आनंद झाला बाई मामाच्या घरी जायचा. मी येऊ का आता मामाच्या घरी? चाल ना आत्या, चाल ना, मामाचं घर लय मोठं आहे. आई, ए आई ग, घे ना घे ना आपल्या आत्याला पण घे ना आपल्या मामाच्या घरी.
<laughs>
मी तर आलती तुझ्या मामाच्या घरी, तर मामीले साडी नेसवून होती तावक ती आली नव्हती काय? मी पाहिलं तो मामाचं घर.
हव सुमन, आता बी तूच जाय, या छबीले राहू दे घरी, माझजवळ धंदा पाणी करायला होते. आ छबी, तू घरी राह, आत्याला जाऊ दे तो वरची, तो मामाच्या घरी जाते ना ती, तू माझजवळ राह.
मी तर जाणारच, मी नाही थांबत. माझे मामा येणार आहे मला घ्यायला. माझ्या मामाच्या घरी आम्ही आईस्क्रीम खाणार.
आपल्या घरी नाही का आईस्क्रीम? तो बाबा तर आणते.
नाही, ते आईस्क्रीम छान असते. माझा मामा आणते ते आईस्क्रीम मस्त असते. पप्पा तसं आणत नाही, मामा छान मला आईस्क्रीम आणते. हो की नाही ग मम्मी?
<laughs> अशी बोलते बस म्हणे चुटू चुटू. खरं सांगतो सुनंदा, तुला वाटी ना आता जायच्या वक्ती कुठे नाट लावते, पण हे गेली की खरंच गमत नाही. <laughs> बोलकी बोलतीच बडबड करते ना निरा. <laughs> तिले काय गप्पेले गोष्टी सांगा करायला. दादाची झाली का तयारी? हा.
दादाने परत मम्मी, परत तू पॅक केला होता ना ड्रेस, बॅग मध्ये ठेवला होता ना, तो त्याने काढला आणि बॅग मधलं सगळं सामान पण काढून टाकलं आणि परत त्याच्यात कोचकून दिलं. मम्मी, त्याने काही ना काही घरी ठेवतेस तो बघ ना मम्मी, त्याने सामान काढलं होतं, तू काढून दिला तो ड्रेस नाही घातला त्यांनी, परत परत बॅग मधला ड्रेस काढला आणि घातला. मम्मी चल ना चल ना, परत पॅकिंग करायची आहे ना आपल्याला, चल ना.
काय करावं या सार्थकचं? सार्थक, तुला म्हटलं ना तोच ड्रेस घाल. काय आहे, कोण काढलाय सामान?
<laughs> आता मम्मी दादाला ओरडते, त्यातलं अर्ध सामान मी सुद्धा काढलेलं आहे. सांगू नको मम्मीला, नाही तर मम्मी मला ओरडेल.
हा व भाजीन दे. हा फालतू तो आई त्याला बोली ना मग जाय सांग.
आजी चुप, सांगायचं नाही. <laughs> खरंच व, किती गुणाची व. हा? जा आता, जाशील तर गमणार नाही. किती वाजता येते होतो मामा? फोन आलता का? माझा मामा निघाला घरून, आता आता पोहोचणारच. मग आम्ही मामा आला की लगेच निघणार, कारण आम्हाला जायला उशीर होतो ना. हो का, बर माय बाई, जा माय जा.
छबी का ग, हे कोणी काढलं?
काय ग मम्मी, मी नाही काढलं, दादानी काढलं. काय काढलं?
पाय कशी बाजिंदी आहे, अशी आहे पोरगी. <laughs> हिनच काढलं असेल बरं सामान, उगाच सार्थक वर नाव घालते. <laughs> बोलते लेकर बाट आहेत ना बाई. अरे बापरे, बरं गेलं बाई, एका दिवशी नाही करायला पुरत. आईनी काल म्हटलं नाही खरंच ना मम्मी एकाच दिवशी आणतात. काल म्हटलं असतं काल परवाच्या दिवशी तर थोडं थोडं केलं गेलं असतं. जाऊ दे बाई, झालं एकदाच. मम्मी आ अगं आई ग, कंबळलं गेलो. <laughs> बापरे, हातही दुखून राहिला ते सतत असं केल्यानं. मम्मी आता हे भरू कराव देऊ. आ काय हो बाई रसनी माय तळलं का हो? तुला म्हटलं ना तयाच्या बाबतीत मला आवाज देजो म्हणून. आ नाही झाले खारे पण तळले झाले सगळे. म्हटलं आई आता हे भरत नाही, थंड होऊ देते आहे ना याच्यातच. होय होय, मग काय तर भरू नको माय, गरम गरम भरशील तर खराब होतं, वास लागते त्याला. मग त्याला असा होऊ दे साजरे थंडीगार राहू दे, त्या मोठ्या मोठ्या पराय त्याच बरं थंड होते लवकर. जाय अन अंग टाकतं का घंटाभर, कंबळ दुखून राहिलं नाही. तुला म्हणलं तो गॅस खाली घे, तर तुमचा तो गॅसही निघत नाही माय, त्याच्यातून त्या गोट्यातून नळी काढायला आहे त्याची तर, नाही तर साजरा खाली घेतला असता तर बरं झालं असतं बसल्या बसल्या. नाही ना, तो खाली नाही घेता येत ना आई, खाऊन पाय ना कसं झालं तर सांग ना. साजरच होते, तू खा ना, मला खाणं साजरं लागते का? तू खाऊन पाय दोन त्यातले, ते का पूजेचे होत का काही देवाचा नैवेद्य होय? खाय दोन तीन. नाही आता नाही खाते, तळणाचा वास नाही नाकात घुसला सगळा. आई मी थोड्या वेळ अंग टाकू का?
टाक ना माय, जाय टाक, पण पहिले हात पाय धुई. तळण काढलं, तळण काढलं की हात पाय धुवा, डोळ्याला पाणी लावा आणि मग जा, नाही तर लगी गिगेल जाशील तशीच. का बरं, त्यानं काय होते? माझी स्किन ऑइली ऑइली दिसून राहिली का? अव माय, ते आयली आयली नाही कळत मले. अव तयन केलं की पायावर पाणी घ्या, गुईना करा आणि मग बस बस दुसरे काम करा, नाही तर भस्कन लगी गिगल जाशील जाशील, हे साजरं नसते, भूत जमते. <laughs> आई भूत झोमेले माय नंदा आल्या कुठी <laughs> त्या झोमती नवले. काय करावं माय, भल कशी शिल्लक बोलतो बाई रोज मी तू. अहो ते सासू ऐकेन गिकेन तर ते काय वाटीत हा म्हणतील मा पोरीले का भूत म्हणतं काय, भूतीने होत का ते? <laughs> जाय हात पाय धुई पहिले, तुला तर कोणती गोष्ट सांगा तो तास लावतो. धुई बरं, पायावर पाणी घेऊन डोळ्याला पाणी लाव, गुईना कर साजरा, नाही तर भूत झोमते. <laughs> आई तू कुठून आणतो अशा कहाण्या, तुलाच येतात पण अशा. <laughs> तळण केलं की भूत जमते. <laughs> आई मग ते हॉटेलवाले कधी रागत धुत राहतात का रोज? आ ते तर दिवसभर बिचारे तळण करत राहतात, मग त्याला तर लघवी आली तर ते मग पहिले हात पाय धुत बसतात काय? <laughs> तिले तर रोजचे भूत झोंबत असतील. <laughs> चालली मी, अंग टाकतो थोड्या वेळ. तुझं काय ते आई काय म्हणतात, चिवड्याचं आणलं का त्यानं सामान? अहो ऐक ना रश्मी, भलतीच उन्हाडक्या करतो बाई तू, ऐक बरं, जाय पायावर पाणी घ्यायला काय जाते तुला, सांगून राहिली ना मी. बरं धुतो धुतो चांगले हात पाय धुतो, खस खस साबणानं धुतो, झालं. आणि तसंही तुला सांगितलं ना, अजून भूत घरीच नाही आले तर झोमतीन कशी? काय करा बाई या पोरीचं, उलच काय करत नाही. रश्मी घे बरं भातावर पायावर पाणी. हो ग आई, हात पाय धुवून राहिली, तू काळजी नको करू, बघशील तिथं ते उघडच आहे, नाही तर एवढी माझी मेहनत वाया जाईल. <laughs> नाही नाही अतिच मी त्याच्यावर कपडे टाकतो झाकण आता. हा आणि ते राहू द्या लागते उघडच बरं, हवेशीर थंड होते मग. आणि ते डबे त्याचं मग काढून कायच्यात भरतं माहित ते मग भरेले. हो देते. <laughs> हुशार आहे तशी. आणि भातच केलं लागे तिला, म्हणलं ना मी येतो, गोड शंकरपाळे केले त्या वक्ती तयारी होती मी, आता खाऱ्याच्या वक्ती मी म्हणले जरशी थांबते तर लागे जागच्या जागी लागे खारी करून घेतले कामात, तशी भलकशी हुशार आहे लेक. काय हो कुठे काही आणून ठेवतात हे चेअर इथं कशाला आणली शील बाई? या झाडावर धुळला किती झाला, पुसून घेऊ का स्वच्छ? अजून त्या ताई आले की सुनंदा ताईचं तरी काही नाही, सुनंदा ताई जरा समजून घेतात, या मंदा ताईलाच करते जरा, ई इथे धूळ, ई इथे डस्ट, जसं काही त्याच्या घरात धुळला येत नाही, नशी नाही येत बाई. आता मुंबईत एवढ्या उंच उंच फ्लॅट असतात, एवढे दूर हवा काय येत असेल, धुळला आहेच कुठे? आता आमच्या इकडे धुळला आहे बाई हो, जराही हवा सुटली की किती स्वच्छता करा, रोज जरी पुसत राहिला ना तरी धुळला दिसतेच. नाही बाई, एकदा पुसूनच घेते. सांग आता हा फुलाचा गुच्छा इथं काय ठेवला असेल? ते फ्लावर पट कुठे गेला, कुठे ठेवला? मीच ठेवला ते सांग, इथं तिकडे नेला ना तिथे. ते काय बाई माय डोकं पाण्यावर चालून राहिलं. एक तर ते सगळं तळण केलं, त्याने जरा डोकं भनभन करून राहिलं बाई, वाचत नाकातच घुसते बाई मला तळणाचा. पण जाऊ दे आता, आता पटपट आवरते मी आणि पटकन जरासं मी करते ना, आता येतीलच त्या. हे खुर्ची नेऊ का तिकडे पहिले? कुठे ठेवू पण? माझ्या रूम मध्ये नेऊ का हे? चालते माझ्या रूम मध्ये बसते, इथे जरा असं अडगडीसारखं दिसून राहिलं. माझ्या रूम मध्ये आहे हिला जागा, नेऊ का? नाही पण दादा इथे बसून काम करतात ना. नाही राहू दे तिथे, दादा म्हणजे चेअर आणली मी कुठं गेली? <laughs> नाही बे राहू दे तिथेच.
जाऊ दे मग, आता झाडूच लावून घेते एकदाचा आणि ते झाड पुसून घेते. ते झाड पुसा लागते मला, लक्ष ठेव रश्मी, स्वच्छता पूर्ण कर. बेडरूम मध्ये स्वच्छ करायला लागते जर. आता काही नाही म्हणा बेडरूम मध्ये, त्या दिवशी तर चादरा धुतल्या मी, सगळ्या पडदे धुतले, बरंच झालं बाई ते. आता काही धुवायची गरज नाही. आता सुनंदा ताई आल्या की 2-3 दिवसात मंदाबाई येतातच आमच्या. मंदाबाई तर लय स्वच्छता पाहिजे ना. जिना झाडू का नाही तर जिना झाडलेला असं करतो, जिना झाडत झाडत खाली येतो, हे रूम झाडतो आणि झाडत झाडतच जातो खाली, सगळं एकदाच झाडूनच घेतो व्यवस्थित. आज तर पहिलं श्रमपूट पडून राहिलं बाई, काय हो एकाच दिवशी आला सगळं. हे मम्मी ना एकाच दिवशी सांगतात, काल सांगितलं असतं तर सगळे शंकरपाडे हे ते काल केलं असतं, आज जरा असं झटक झटक झालं असतं. जाऊ दे बाई रश्मी, बडबड करू नको, काम कर. नाही तर त्या रवीच्या मित्रांसारखं त्यांच्यासमोर जशी तुझी फजिती झाली तशी तुझ्या नंदांसमोर आहे बाई. ते तरी लोक काही म्हणणार नाही, ते काय चालले गेले भुलले. ह्या बोलतात काय, हे तर दहा दहा वेळा आम्ही आमच्या घरी एवढं स्वच्छ ठेवतो, इथे तर बाई जरा डस्टच आहे डस्टच आहे करतात. जसं की आमच्या मंदाबाईच्या घरी 10-15 नोकरच आहेत, यो इन मिन दोन खोल्या, 1 BHK flat, आणि ते काय स्वच्छ करायला भारी देणार आहे. आमचं एवढं मोठं ऐस पैस घर बाई, एक स्वच्छ केलं की दुसरं खराब व्हायला काहीच वेळ लागत नाही, आणि एवढं मोठं स्वच्छ करता करता पाटकुळलं दुखते हो बाई, काय करा. <laughs> आज पण त्या दुनियेत गेली मी, पागल झाली मी पागल. लाग लाग रश्मी कामाले लाग. चल बाई झाला आता हे साफसफाई, असं देतो सोडून. आता आता जरा स्वतःची साफसफाई करतो. काय दिसून राहिली मी भूतासारखी. हा ड्रेस काढतो, दुसरा ड्रेस घालतो, नाही तर साडी घालू का? साडीच घालतो, नाही तर जाऊ दे बाई, गरमी होती बाई, साडी लयच गरमी होती बाई मला, मी नाही घालत साडी, ते ड्रेसच घालतो. चल पहिले आता मी आंघोळच करतो, नाही तर आता लय धुळा झालता बाई, नाही तर काय तो त्या जिन्यात लयच धुळा येते आता, हे हवा सुटते ना त्याच्यानं जास्तच येते. ओय मला तर फेसवॉशही जायला लक्षच नाही इकडे. मी म्हटलं बरं येईल 2 दिवस झाले मला फेसवॉश झाला आणजा म्हणून, आता साबणानं धुतलं की मला पिंपल्स येतात. काय हो भेट बाई, त्यावेळेस गेली त्यावेळेस लक्ष नाही राहिलं, आणि हे सांगितलं ना ते तर आणतच नाही, आणलं तर 2-2 3-3 आणू आणू टाकतात, नाही तर मग एकही नाही. आता ते झालं सांगितलं ना, आता कालही तोंड नाही धुतलं, आजही नाही धुका, पिसाटल्यासारखी राहू का तशीच कसं दिसते बिना अंग धुतल्यासारखं. नाही बाई जाऊ द्या, साबणच लावतो, येऊ द्या आला तर काय करतो. माझ्या गोऱ्या गोमट्या चेहऱ्यावर पिंपल्स येते ना मग. आता त्या ताई येतील सगळ्या जणी, पाहुणे रावणे ढमकं टमकन, जाय बाई तिकडे, मला असंच असते बाई नेहमी. किती वाजले? ओय बाई 3:30 वाजले, म्हणजे आता येतातच मग. चल बाई चल लवकर, ते जे आहे त्यांनाच तोंड धुतो, जसं की कपडे कपडे बदलतो, लस कस तरी मला कचकच होऊन राहिला स्वतःले. आल्या आल्या ताई काय म्हणतील, किती गबाडी राहते हे.
मामी.
हा आले वाटते.
रश्मी मामी कुठे आहे तुम्ही? मी आली ना, छबी आली ना.
आले बाई, मला हातपाय धुणं नाही झालं. <laughs> ये छबी, हा, म्हणजे या या छबी या इकडे, दरवाजा उघडाच आहे, इथं आहे मी. <laughs> आले का तुम्ही?
<laughs> मामी मी आली. मामी दादा आला, मम्मी आली आणि मी आली.
बापरे छबी पण आली का? ओरे मला वाटलं छबी घरीच राहिली का?
<laughs> मी थोडी घरी आली, मी काय आली, हे काय मी छबी आली ना. <laughs> मामी तुम्ही असे कोण दिसून राहिले भूतासारखे? तुम्ही आंघोळ नाही केली? ई छी बापा, मामीनं आंघोळ नाही केली.
आ? छबी, मी भूतासारखी दिसून राहिली का? नाही छबी, मी आंघोळ केली होती, <laughs> सकाळी आंघोळ केली होती. आता आता ना बाळा, मी ना ते गच्ची झाडली ना आपली, जिना झाडत झाडत आली वरून वरचा एकदम, तर म्हणून तसं दिसत असेल. मी आंघोळ केली छबी सकाळी.
<laughs> खोटं बोलते, खोटं. हो ना मम्मी? मी पण असंच खोटं बोलते. सकाळी आंघोळ करत नाही, मग तेल लावते, मम्मीला बेणी घालून मागते आणि पावडर लावते आणि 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 कपडे जर खराब झाले तर ते चेंज करते. झालं. आणि सर्वांना सांगते की मी आंघोळ केली. <laughs> मामी, तू पण तसंच केलं ना? Same pinch.
अगं नाही ग, म्हणजे नाही हो छबी, हट. मी आंघोळ केली ना बाळा, मी ना थोडंसं साफसफाई केली ना म्हणून तसं वाटते. आणि छबी, माझा ना फेसवॉश संपला म्हणून ना ग. <laughs> आता हिला काय सांगत बसून राहिली मी, हिला कुठं काय करते फेसवॉश काय. जाऊ दे बाई, साबणाला पहिले तोंड धुवून पहिले जाऊ का? नाही बाई, जाऊ दे, ताई म्हणतील हे आलीच नाही. नाही नाही, चल पहिले जाते. <laughs> छबी चला ना, मम्मी कुठं खाली बसल्या का?
मम्मी मला नाही माहिती. मी सरळ आली इकडे, तुम्हाला किचन मध्ये बघितलं. मम्मी, मामी शंकरपाळे गेले ना, मला दिसले, ते कपड्याच्या खाली झाकलेले होते, पण मी घेतले नाही हो, फक्त बघितले आणि इकडे आले धावत धावत तुमच्याकडे. मामी, मामा कुठं गेला?
<laughs> मामा गेला फॅक्टरीत, हे म्हणजे मामा फॅक्टरीत गेले. चला चला खाली, आईसोबत बोलते ना मी.
हा चला. मी सर्वांना सांगते मामीने आंघोळ केली ना. आई, मामी माझ्याच सारखी करते, मला कॉपी करते. आंघोळ करत नाही आणि पावडर लावते आणि भांग करते आणि म्हणते मी आंघोळ केली. मामीने आंघोळ केली नाही. मामी गंदी, मामी गंदी.
ए छबी, अ बाई रश्मी, अय ते रश्मी मामी आहे का तुझीवर?
अहो मामी वरच आहे.
अ बाई, म्या म्हणलं माय काय करू राहिली असेल तर ते राहू दे सोड. चाल ना बाई, आल्या ना त्या बाई, चल खाली. हा हो चल ना. काय झालं तुले? तो कोण तोंड उतरलं? तुला म्हणलं ना एका दिवशी समजा करू नको, तो यन केल्यावर ते साफसफाई काढत बसायची काही गरज होती का तुले? हा नाही हो आई, त्यानं काही नाही. आई मी लय खराब दिसून राहिली का? म्हणजे असं वाटते का मी आंघोळच नाही केली? ते छबी म्हणते की मामी असं वाटते आंघोळच नाही केली. ते बाई हसत हसत गेली मले. त्या छबीची बुद्धी आणि ताली बुद्धी सारखीच आहे रश्मी. चल, त्या पोरीच्या नांदी लागते. आवाज चाल, सकाळी तुझी ननद म्हणे मी आली आणि हे 2 घंटे माझ्या जवळच नाही आली मा संग बोलायले. चाल, त्या बाई हात पाय धुतलं लगे मोहिनीच्या खोलीत गेल्या. चल खाली. म्या म्हणलं माहिती काही अजून पसाराच काढला का म्हणून आली मी तुला पहिले बोलायले. ते चाल माहिती आल्या बाई ननद आल्या आल्या अन आपण पुढे जा, या ताई बसा, पाया लागाव, पाय धुवाले पाणी द्या, प्यायले पाणी द्या, हा मग पाया लागाव अन मग झालं आपल्या कामात गुतून जा अजून. चाल खाली. आता त्या का रोज येतात का तुझ्या घरी? हा लयच अच्छीच आहे, घरा जोडून रोजच येते तर मग नाही गोट. आता माय 12 महिन्यात दोन खेप येतात. चाल ना बाई, काय करा लागते? हा हो हो, चाल चाल ना चल. आई मी म्हटलं हात पाय धुत होती. अव माय बोल त्या बाई संग, मग येऊन हात पाय नाही अंग धुई. चल, तुला कळतच कोण नाही रश्मी, उली उली गोष्टी चुकू नाही, चुकवलं की मग त्या ते धरून बसतात, तुला माहित आहे ना. चल मग, मग धुत बसतोय, हात पाय धुई का काही कर. मी ठेवतोय का परी चहा घे, तू फक्त बोल जशी फ्लॅश मारून चालली ते बी येत नाही बिचारे तुले. तुही माय हो म्हणून सांग तुम्ही. चाल बरं, तुला कळत नाही.
सार्थक दादा, मामीने आंघोळ केली नाही. मामीला बघितलं का तू? मामीने आंघोळ नाही केली, गंदी गंदी मामी.
पाय वाई पोरगी. अहो ते लहान आहे, चाल दिसून तशीच राहिली तू पिसाटल्यासारखी. तयन केलं आणि ते इकडे बसली साफसफाई करत, आणि सकाळ सकाळ अंग धुवायच्या आधी झाडलं ते गच्ची तर काय लय वाया गेलीस ती काय? बसली आताच दही पारून झाडत, किती धुळला होता. चल. काय बाई, तिथं तिथं मला फोत्रीच होते तिना. किती मी स्वच्छ राहायचा प्रयत्न करतो, नीटनेटकेपणाचा प्रयत्न करतो, पण गबाडेपणा मला पुढेच येते. हेट बाई, चाल व गबाडे चाल. आई.